मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेन, पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेन.
राज्य सरकारने हिंदी भाषा पहिलीपासून सक्ती केल्यानंतर राज्यात चांगलाच गदारोळ माजलाय. अनेक जण या सक्तीचा विरोध करत आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एका भाषणाची क्लिप सोशल मीडियावर शेअर केली आहे. संदीप देशपांडे यांनी शेअर केलेल्या व्हिडिओ क्लिपमध्ये 2017मधील राज ठाकरे यांचं भाषण आहे. संदीप देशपांडे यांनी ही व्हिडिओ क्लिप शेअर करताना मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू आणि मराठी माणसाच्या नावावर स्वार्थ साधायचा प्रयत्न केला तर अद्दलही घडवू, राजसाहेब ठाकरे यांचं फेब्रुवारी 2017च्या भाषणातला अंश असे कॅप्शन दिलं आहे.
राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेन, कोणाच्याही पाय चाटेन मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेन.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.